Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो, नमस्कार. मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. मागील काही दिवसांपासून राज्यात पाऊस कमी झाल्याचे चित्र होते. मुंबईमध्ये तर महिन्याभरात अतिमुसळधार पाऊस कोसळताना दिसतोय. मुंबईसह पुणे आणि रायगडमध्ये पावसाचा रेड अलर्ट जाहीर करण्यात आलाय. अचानक महिन्याभराच्या विश्रांतीनंतर मुंबईत इतका जास्त पाऊस पडण्याचं मोठं कारण पुढे आलंय. पाऊस कमी झाल्याचे चित्र होते. मुंबईमध्ये तर महिन्याभरात अतिमुसळधार पाऊस कोसळताना दिसतोय. मुंबईसह पुणे आणि रायगडमध्ये पावसाचा रेड अलर्ट जाहीर करण्यात आलाय. अचानक महिन्याभराच्या विश्रांतीनंतर मुंबईत इतका जास्त पाऊस पडण्याचं मोठं कारण पुढे आलंय. पुढील दोन ते तीन दिवस अतिजोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. घाट भागाला ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात आलाय. नैऋत्य मोसमी पावसाचा परतीचा प्रवास पश्चिम राजस्थानमधून सुरू झाला आहे. यंदा तीन दिवस आधीच परतीचा प्रवास सुरू झाला आहे. दरम्यान चारही विभागात पुढील दोन ते तीन दिवस मेघगर्जना आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह अतिजोरदार तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. काल भारत आणि पाकिस्तानमध्ये सामना झालाय. या सामन्यात भारताने पाकिस्तानचा दारुण पराभव केलाय. मात्र भारतीय क्रिकेट संघाने हा सामना खेळू नये अशी मागणी केली जात होती. हेच नाही तर हा सामना रद्द करण्यात यावा असे सांगितले जात होते. मात्र त्यांच्यावर सरकारचा दबाव होता असा आरोप राऊतांनी केला. संजय राऊत यांनी या सामन्यावरून सरकारला खडेबोल सुनावले आहे. राज्यात परतीचा पाऊस जोरदार कोसळताना दिसतोय. मुंबईमध्ये काल रात्रीपासून पाऊस सुरू असून याचा परिणाम लोकल सेवेवर झालाय. मध्य रेल्वेची वाहतूक पंधरा ते वीस मिनिटे उशिराने सुरू आहे. राज्यातील अनेक धरणे ओव्हरफ्लो झाली असून परी पूरस्थिती निर्माण झाली आहे. मुंबईमध्ये सकाळी पावसाचा जोर वाढला असून अतिमुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. परतीच्या पावसाने हाहाकार माजवलाय. मुंबईसह राज्यात संपूर्ण भागात मुसळधार पाऊस सुरू आहे. रात्रभर पाऊस सुरू असल्याने काही भागात पाणी साचण्यास सुरुवात झाली आहे. पुढील दोन ते तीन तास अतिमुसळधार पावसाचा इशारा भारतीय हवामान विभागाने दिलाय. मुंबईमध्ये सकाळपासून पावसाचा जोर अधिक वाढल्याचे दिसत असून सर्वत्र काळोखा पसरला असून अतिमुसळधार पाऊस सुरू आहे. मुंबईसह उपनगरांमध्ये पावसाचा जोर वाढल्याचे दिसतंय. मुंबईतील पावसाचा परिणाम आता थेट लोकल सेवेवर झाल्याचे बघायला मिळत आहे.
यंदाच्या पावसाळ्यात मोनोरेल विस्कळीत होण्याची ही दुसरी वेळ आहे. वडाळा भागात मोनोरेल मध्येच बंद पडली, त्यामुळे फायर ब्रिगेडला बोलवावं लागलं. फायर ब्रिगेडच्या जवानांनी अडकलेल्या लोकांना सुरक्षितरित्या मोनोरेल मधून बाहेर काढले. ही मोनोरेल चेंबूरच्या दिशेने जात असताना मध्येच बंद पडली. मोनोरेलमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यानंतर प्रवाशांना सुरक्षितरित्या बाहेर काढणं एक कठीण टास्क आहे, कारण मोनोरेलचा ट्रॅक जमिनीलगत नाहीये, तो काही फूट वरती एलिव्हेटेड आहे. अशा वेळी प्रवाशांना अशा वेळी प्रवाशांना रेस्क्यू करण्याची वेळ ओढवल्यास अग्निशमन दलाला पाचारण करावं लागतं. आज सकाळच्या वेळी वडाळा भागात मोनोरेल बंद पडली. सकाळी कामावर निघालेल्या नोकरीदारांचे यामुळे हाल झाले. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. गेल्या काही दिवसांपासून फसवणुकीच्या प्रकरणामध्ये मोठ्या संख्येने वाढ होताना दिसते. आता देखील फसवणुकीचं मोठं धक्कादायक प्रकरण समोर आलंय. एका व्यक्तीने हॉलिवूड अभिनेता असल्याचं सांगून वयोवृद्ध महिलेची फसवणूक केली आहे, ज्यामुळे परिसरात खळबळ माजली आहे. पोलीस या प्रकरणी कसून चौकशी करत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार हॉलिवूड अभिनेता असल्याचे सांगून एका वयोवृद्ध महिलेची अज्ञात सायबर ठगाने फसवणूक केल्याचा प्रकार अंधेरी परिसरात उघडकीस आला आहे. ढगफुटी सदृश पाऊस झाल्याने गावात सर्वत्र पाणीच पाणी साचले. यातच सध्या पुणे व सातारा जिल्ह्यात सुरू झालेल्या सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पुन्हा एकदा पंढरपूरवर पुराची टांगती तलवार दिसू लागली आहे. आज सकाळी नऊ वाजता वीर धरणातून सतरा हजार एकशे अकरा क्युसेक विसर्गाने नीरा नदीत पाणी सोडवण्यास सुरुवात झाली आहे. देशात वक्फ अधिनियम दोन हजार पंचवीस वरून चर्चा सुरू आहे. सर्वोच्च न्यायालयाने यावर अंतरिम निर्णय दिलाय. संपूर्ण वक्फ कायदा स्थगित करण्या करण्याला काही आधार नाहीये असं सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं आहे. फक्त दोन महत्त्वाच्या तरतुदी कोर्टाने स्थगित केल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयात आज वक्फ संशोधन अधिनियम दोन हजार पंचवीस वर सुनावणी झाली आहे. सुप्रीम कोर्टाने वक्फ अधिनियम दोन हजार पंचवीसच्या वैधतेला आव्हान करणाऱ्या याचिकांवर निकाल दिलाय. कायद्यातील काही तरतुदींना स्थगिती दिली. वक्फ बोर्डाचे सदस्य बनवण्यासाठी कमीत कमी पाच वर्ष इस्लामचा पालन करण्याची अट ठेवली होती, त्याला सुप्रीम कोर्टाने स्थगिती दिली आहे. कोर्टाने म्हटलंय की यासंबंधित उचित नियम बनेपर्यंत ही तरतूद लागू होणार नाही.
मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी छेडलेल्या आंदोलनानंतर तोडगा काढण्यासाठी राज्य सरकारने हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानंतर झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत या निर्णयाची अंमलबजावणी करण्याचे आदेशही राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आल्यानंतर आता धाराशिव जिल्ह्यातील आठ गावांना कुणबी प्रमाणपत्रासाठी ताटकळावे लागणार आहे. धाराशिव जिल्ह्यातील या गावांमध्ये कुणबी नोंदणी शोधण्यासाठी हैदराबाद गॅजेट ऐवजी सातारा गॅजेटचा संदर्भ घ्यावा लागणार आहे. नगरधन येथे एक भीषण अपघात झाला आहे. नगरधनच्या आठवडी बाजारात भजी विक्रेत्याच्या दुकानासमोर उभा असताना एक युवक चुकून गरम तेलाच्या कढईत पडल्याने एका तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. शनिवारी झालेल्या साप्ताहिक बाजारात ही दुर्दैवी घटना घडली असून या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. प्रशांत कुंवरलाल मसुरके असे मृत तरुणाचे नाव असून तो नगरधन परिसरातील रहिवासी होता. सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.